बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी.
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय.
पांड्या, एवढं कुठं चाललास नटून थटून?
अगं आई, कामाला चाललोय मी.
का मला असं पावडर लावून जाते ती काय?
मग काय तसं जाऊ काय मग?
हे बघ, तुला सांगते, त्या पोरीचा नाद सोड, नाहीतर मी घर सोडून गाव सोडून जाईन आणि काय तर माझ्या जीवाचं बरं वाईट करीन.
काय?
मग सांगायला तुला,
अगं आई, मी तसं काय केलेलं नाही, करणार बी नाही. तू उगाच काहीतरी कुणाचं तर ऐकून मनाला लावून घेत बसते. हा.
पुन्हा तुझं काय माझ्या कानावर येऊ दे, मग तुझं दाखवते.
नाही देत आहे, जाऊ का कामाला?
हा हा, नीट काम कर.
होय होय.
काय वाजता काय चाललंय काय नाही?
काय आता वाचताना गावात काय काम थोडी आहे ती होय.
तर लय काम करू, लय कामाचा हिरा.
अरे मग
हा, त्या दिवशी लोकांच्या घरात काडी टाकून मोकळा झाला वाटतंय.
का त्याच्या आधी तू काडी टाकली नाही का त्या घरात?
काय बोलतो लागा, म्हणजे आमच्यावरच आण तू बस शाबूत.
आ, काय बोलतोय तो? हा, वा वा वा.
खरी काडी कोणी टाकली?
हा, खरी काडी तो टाकली.
खरी खरी काय बोलतो लागा, म्हणजे आमच्या गरीबाला लाव लांगूर.
हा हा, नाव नाव त्या पोरीच जुळवासाठी पहिल्यांदा तू त्या आकाकडे गेलता का नाही?
मग काय तर हे सांगा लागेल तू लेकराला सांभाळ म्हणून.
आ सांगायला गेलता.
हा वा पडत्या तसं नवर, पण तू तू थोडी आग जास्त राखेल होतलंच त्यात, मग काय तर.
हा, म्हणजे तू केलं की काय बी केलं चालतंय. हा, कशात भांडणात वय? आता काय लागा, लय अवघड आहे लागा.
मग आका बिचारी गरीब माय आहे, मग तिच्या पोरानं कसं वागायला पाहिजे होतं?
हा, कसं वागायला पाहिजे होती मग?
छान वागायला पाहिजे.
हा.
ग्रामपंचायतचा शिपाई आहे ती.
अरे तरुण पोर असते ती, कुचमावते खालून
गुदगुल्या गुदगुल्या
गुलगुल्या होत्या त्या, म्हणून अशी वागते ती. आता त्यांचं वयच आहे की ती.
भांग बघा, वय वय वय.
आहे का नाही?
बरं काय काय सांगितलं अक्काला?
अरे लगा त्या दिवशी मला इतकी मजा आली म्हणतो. त्या आकानं तिची जिजा धरायच्या
आणतो काय
आणि तिनं हिच्या जिजा धरायच्या.
दर्रा मारा मारी, दर्रा दर्री मारा.
काय बी म्हणा अण्णा, त्याच्या हा आईला भांडणं बघायला लई इंटरेस्ट आपल्याला.
हा. आणि मी बी होतो कीच की माग मी पांढऱ्या बाजून नव्हतो बाबा.
हा? हा. हा. अरे तू कोणाच्या का बाजून? तू तिकडल्या बाजून मी इकडल्या बाजून. हो, आपण दोघांनी उग तेल टाकलं म्हणून तर आग पडत.
हा हा अंग बघ कसं रागायला गेलतो, कसं रागायला गेलतो पांड्या.
ए पण मला सांग, आणि त्या पांड्याला लाज नसू दे.
लोकांचं लेकरू आहे का
हा, आपण केलं तर तडीला नाही ना.
अंग बघा, मला तीच म्हणणं होतं पण
हा, मला राग कशाचा आला माहित आहे का?
कसं कसं
अरे ती तिला त्या पांड्याला ती साईड देत होती.
साईड म्हणजे काय
अरे म्हणजे लाईन मारित होती.
रे, लाईटीचं खांबावर लाईन म्हटलं.
आला का काय लागा तुझ्या डोसक्यात काय मी तू हाय का बटाटीच भरलेली?
आम्हाला असलं कधी आमच्या काळात नव्हतं रे.
हा, आला कसं माहित आहे का, त्या दोघाचं जुळ ती त्या पांड्याला जुळवून घेत होती.
आमच्या
आता मी महाराज चालतो का नाही? हा, मग तेव्हा तिनं माझ्यापाशी काय म्हणली माहित आहे का, माझं पांड्यावर लई प्रेम.
हा महाराज होता. हा हा काय म्हणली? प्रेम
आणि ही गाबड तिला पुन्हा लाईन दिला की
म्हणजे क्रॉस कनेक्शन लागलं काय?
क्रॉस कनेक्शन झालं तेव्हा ठीक आहे, घ्या उडा लागल्या.
धडक पट धडक पट धडक.
मग काय पुन्हा पांडूचा फीसच उडला.
लय पांड्याचा आवड रे. सरपंच तिथं काय बियाणं ऐकत काय?
अरे सरपंच सरपंच मी आता काय सांगू नको, हे गाव आपलं नीट नाही.
हा हा
हो, कुटाणेवाडी गावाचं नाव बी कुटाणेवाडी नाही आणि गावात सगळं कुटाणच.
हा म्हणून तर आमचं नाव कुठाने पडलंय माहित नाही होय.
आणि मला एक कळलं आहे बर का, माझ्या डोक्यात एक कल्पना आली आहे.
काय काय कल्पना आली अजून कोणालाच पेटवितोच.
अरे आपल्या गावची यात्रा आली नाही का?
हा चैताचा महिना, चैताचा महिना सगळ्या यात्रा उसळते ते यात्रा भाग यात्रा.
हा, आपल्या गावची यात्रा आहे, हा जंगी झाली पाहिजे बर का.
हा जंगी झाली पाहिजे, जंगी झाली पाहिजे. हा यात्रा डेली कशा करायची?
मग माझं काय म्हणणं चालतंय, आपण जर यात्रेत नाटक बसवलं तर कसं होईल?
अरे पण ह्यात सगळ्यांची संमती लागते की रे.
हा, अरे यात्रा कमिटी कुठं पैसे घ्यायचं नाटकाला?
मग देतील का ती?
हा, अरे त्या मला वस्ताऱ्या म्हणते ती वस्ताऱ्या.
देतील का? अरे ह्यात पण आधी मिटिंग घ्यावी लागते.
हा, हे बघ,
पोलीस पाटील, सरपंच, सगळे गावकरी मंडळ लागतावा जमते.
हा ना हा नाटक बसवायचं म्हणलं का जरा आता त्यात पात्र आली बरं का, पण नाटकात एक गोष्ट जरा जड जाईल,
आपल्या दोघांच्या मनावर असतो रे. आता मग पात्र येणारच की. कुठली रे?
नाटकाला बाई मिळायची नाही की का तू लुगडे नेसतो?
म्हणजे मला लुगडं तू बाब्या. अरे पट्ट्या छान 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 जमलंय.
नाही, असं असं करू, तू बाई आणि मी होतो गडी, म्हणजे तो हिरोईन हो, मी होतो हिरो.
आणि तू गडी. अरे पट्ट्या. हा मी हिर होतो. काय नाही
अरे असं जर झालं तर एक पब्लिक बघायला थांबायचं नाही.
म्हणजे सगळ्यांनी माझ्यावर डोळा आईला जमलंय की तुला.
हा बरं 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 हो बरं जाऊ दे, कोणतर लेडीज मिळेल
हे असलं नको, ओरिजिनलच बाई, आणि ओरिजिनल. टांग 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 खान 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 घोंगरू चुल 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 चुल.
ओरिजिनल बाया. हा ए पण मला सांग, आता नाटक बसवायचं म्हणल्यावर ऐतिहासिक बसवायचं का सामाजिक बसवायचं का कौटुंबिक बसवायचं का लावणी प्रधान बसवायचं
अरे तुला कळत नाही बघ काय.
का?
मला सांग, ह्या कलियुगात जर तरुण पोरासनला रामायणाची गीता आणि रामायणाचं नाटक दाखवत बसलं, कोण ऐकल का रे?
हा हा कोण ऐकतंय?
आणि हा आणि टपरे घुंगरू पडून मग खान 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 टान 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 लोक शिट्ट्यावर शिट्ट्या शिट्ट्यावर शिट्ट्या.
आता मॉडर्न जमाना निघालाय. आणि बाई जर स्टेजवर आपण नाटकात आणली आणि बाई जर नाटकात नाचायला लागली, त्याच्या आईला म्हातारी डंगरी सुद्धा पटकवून
हा हा म्हातारीच काय, म्हातारे सुद्धा केल्या लक लक लका.
बर का? हा मग माझं म्हणणं आहे आपण तमाशा प्रधान नाटक बसवू, म्हणजे त्या नाटकात लावण्या टाकल्या पाहिजे.
बोल. हा तमाशा प्रधान. हा पर तमाशा प्रधान बसू काय अडचण नाही, पण त्याला बाया परत ती काय काय ढोलकीवालं.
हा हा अरे माझं ऐकून घे, जर आपण नाटकात
हा हा
कुठं जर नाही लेडीज मिळाली आपल्याला, नाटकात काम करणारी बाई जर मिळाली नाही, तर आपण त्या काय संगीला नाटकात आणू.
हा हा बरं. संगीला होय बाबा बाबा बाबा. हा बरोबर आहे, तुला काढलं की सरपंचानं लावलं तो अंगणवाडीची मॅडम मॅडम.
गेले बोंबलत. आपण नाटकात आणू की.
बरं तू कशी येणार नाटकात?
अरे हे बघ, आपण आता ग्रामीण भागातल्या कलाकाराला व्यासपीठ निर्माण व्हावं ह्यासाठी सगळं चाललं.
हा याच्यासाठी हिरो म्हणून कोणाला करावं लागलं माहित आहे पोलीस पाटील.
हा होणार
तेव्हा जंगाट जमलं नाही तर कुठलं राव.
पाटलाला हिरो करायचं. लगा नाटकातच नाटक होऊन बसल.
नाही नाही, पाटलाशिवाय बाई कशी वाड्यावर चला, बाई वाड्यावर चला.
हे बघ, अरे इकडं बघ, नाटकात जर त्या संगीला आणलं बरं का, आणि दोघाचं जर आता समज राजा पाटलाला केलं आणि राणी संगीला केली बरं का, आता नाटक बघायला पाटलाची बायको येईल का नाही?
हा हा बरोबर. हा सगळं केली. हा हा येणारच की, येणारच की, येणार येणार येणार.
हा येणार का नाही? आज जर त्याच्या बायकोनं खालूनच त्या पाटलाने चप्पल हाणली तर कसं होईल?
अहो आपण हाणायला लावायचं नाही आणले तर.
आता ही सगळा विषय दाजीपाशी मांडू,
हा तू तंटामुक्तीचा अध्यक्ष
म्हणजे यात्रा कमिटी, यात्रा कमिटीतून आपल्या नाटकाला काय तर मदत. चला चला, होय होय.
हा म्हणजे गावाकडून मदत होईल.
ए पंडा, अरे असं का बसलाय रे शिळपटल्यावर?
काय काय ना उगाच कर म्हणा म्हणून बसलोय निवांत.
नाही, तोंड तुझं लय बारीक दिसायला लागले.
काय नाही उगाच, काय नाही, काहीच नाही झालेलं.
काय झाले असं? काय नाही,
खर
काय नाही, तू तर काय नाही म्हणाला, मला तर काय वेगळंच कळलं.
काय तुला कळालं अजून?
हा, राग तर येणार नाही ना?
काय हे नाही,
आ, काय ते भांडण झाले म्हण काय घरी तुझ्या, त्या ज्या जयाला मारले म्हण तू तुझ्या आईनं.
तुला कोण म्हणणार?
आलं माझ्या कानावर, मला सगळ्या खबरी माहिती असते त्या.
आरला का त्या वस्ताऱ्यानं त्या अण्णा कुटाण्यानं आमच्या घरात लावला जाळ, माहिती आहे का?
हा बर.
म्हणून त्या आईची आणि जईची मारामारी झाली.
अरे मग कशाला मग तिचे हे मग तिचा नाद सोडून दे की, कशाला उगं हे करतो?
अरे माझं काय नाहीच तर
आ, होय ना, आहे बरोबर आहे. मग आईनं मारलंच कसं काय मग तिला?
आरती अण्णा अण्णा कुटाण्यानं आणि वस्ताऱ्यानं घरी काडी खावल्यामुळं ही कुटाणा झाला सगळा.
हा बरोबर, असू दे, नाद सोडून दे. उगं कशाला त्या एका पुरीच्या पायात घरात सगळं वाटोळ करून घेता? तुझे भांडणं, आईचे भांडणं, तिचे भांडणं. नाही काय केलं ना सगळंच व्यवस्थित होतंय, उगं कायच करत बसू नको.
पण लागा आता ही सगळ्या गावात व्हायले, मी आता बसून मला भागत नाही. मी दाजीकडे जातो आणि भांडण मिटवायला लावतो.
हम्म. बरोबर चालतंय, जावा.
हा.
दाजीचाच एक पर्याय आहे तुम्हाला. आईला ह्या पांडाचं तर काय नाही वाटा लागले, नाही बी म्हणा लागले, दोन वेळा म्हणले. मग माझी लाईन क्लिअर होती काय वाटा लागले मला आता. <laughs> होते माझी लाईन क्लिअर एकदम.
आला हुडकत हुडकत दाजीच्या शेतात आला.
यासाठी तर पुढारी व्हावं लागतंय.
<laughs>
तुला म्हणलं अध्यक्ष हो तर कुठं होतो?
होय राहणार
शेत फेत आज शेतात बसलो, कशी येते ते I T शेतात माणसं?
होय, मला ही सांग की यात्रेला गोळा केलेली वर्गणीचं गाबाळ कुणाकडे असते?
अरे ह्यात सरपंच आणि यात्रा कमिटी ही तंटामुक्तीचा अध्यक्ष नाही का?
दाजीकडे.
हा मग
मग आपण जरा दाजीला लक लावायला बघू.
गंडवू की आपण.
चल चल चल.
हा राम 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 राम.
राम राम आई घाल्यावर कुठं कुठे गाव पेटविलं त्या शिपायाच्या घरात कुठं आग लावली?
आहे का दमान पडशील.
काय केलं तुम्ही?
आग काळेच पुटे आणली होती तो.
हा
हा कशीच लागली काळेच पुटे आणली होती.
अहो कशाची दाजी आग लावली?
काय लागाव बोलताव काय आई घाल्यावर तुम्हाला देऊ एक एक तडका बघून तर तुमचं मिटेल.
अहो झालं तरी काय,
अहो काय झालं पण?
आम्ही काय केलं?
हा
त्या शिपायाच्या घरात आग कशाला लावली त्यांना माई लेकराची?
मला सांगा, थांबाई, मला सांगा, त्याला एवढा कंट कशाला हो?
दिसले का तुला आग?
गावातल्या पुरीवर लाईन मारायची, ही करायचं ती करायचं.
अहो लोकांची घर मोडणं चांगलं नसतं दाजी.
हा
तुम्ही आता अध्यक्ष, तुम्हाला सांगावं लागतं का?
हा सांगा बरं, त्या पोरीवर लाईन मारायची ह्याची काय गरज आहे? ही साधा ग्रामपंचायतचा शिपाई. हा म्हणजे ह्यांनी काय बी केलं तर गावात चालतंय, आणि आम्ही जरा थोडं केलं की आमच्या हालग्या लावून लगे तुम्ही राव.
तुला या स्तरावर येते टांग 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 टांग.
काय बोलताय दाजी?
काय
हा
ए जाऊ दे, आपण आलाव कशाला वस्तारे?
पण ते
ऐक, आपण आलाव कशाला, मेन पॉइंट बोल ना.
हा होय दाजी, दाजी थांबा थांबा थांबा.
नीट नीट बस नीट.
हा ते यात्रेचं पैसे कोणाकडे असते? गोळा केलेलं गावातलं तुमच्याकडे असते का?
माझ्याकडे असे
अहो दाजी आता वस्तारे
मग कामाचा माणूस आहे कडे.
काय काय काम आहे?
ऐका हो अध्यक्ष, आता आपल्या गावची यात्रा आली, यात्रा.
आता यात्रा आली का नाही जवळ?
आली.
मग गावात काय तर मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवावं म्हणता.
हा, यासाठी आलतो आम्ही तुमची गाडी घ्या.
हा काय कीर्तन फिरतन ठेवावं का काय म्हणून ठेवा.
आ काय बोलताय दाजी?
बाया नाही, बाया आणल्यावर सगळं गाव बिघडवून टाकसाल अजून.
अहो दाजी, कीर्तन चालत नाही या कलियुगात.
अहो कोण कुत्रा येत कीर्तन ऐकायला?
या कलियुगात कीर्तन चालतंय काय?
यात्रेत कान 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 बाई नाचली पाहिजे, बाई बाई.
छान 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 घुंगरू वाजले पाहिजे गावात.
आणि आम्ही काय केलं माहिती आहे का, आमच्या डोक्यात एक प्लॅन आलाय दाजी की आपण यात्रेनिमित्त नाटक बसव आणि मग नाटकासाठी जे लागणारा खर्च आहे ते तुम्ही यात्रा कमिटीतून द्या की आम्हाला.
हा हा हा.
आपण एक रुपया देणार नाही.
अहो दाजी,
अहो आम्ही नाटक करतो गावासाठीच करायला लागलोय,
आज रुपया सुद्धा करू नका.
अहो अध्यक्ष तुम्ही ऐका आमचं.
आमच्या गा आमच्या गावासाठी अजिबात काय करू नका.
असं काय बोलता राव दाजी? हा
आपण एक रुपया देणार आहोत तुम्हाला.
अहो अध्यक्ष, गावात
कुठल्या बाया नाचवतो टांग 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 टांग.
थांबा थांबा, हे बघ हे बघ थांबा दाजी, आता आम्ही जे नाटक करायला लागलोय ते गावाला बघायसाठीच करायला लागलो नाही.
मग
गावातल्या कलाकाराला मोठं प्रोत्साहन मिळतंय की.
हा आज दुसरीकडला जर कार्यक्रम आणायचा म्हणला तर त्याला तुम्हाला पैसे द्यावं लागतात का नाही? हा मग गावातल्या पोराने नाटक केलं तर तुम्हाला काय फरक पडणार?
हांग बघा, गावातला पैसा गावातच जिरला पाहिजे.
हा
आपण एक रुपया देणार नाही.
ह्याला काय?
याला काय अर्थ आहे राव?
मग तुम्ही काय जत्रा करा नाही तर नका करू, सोडून
हा
अहो तसं
द्या.
नाही नाही नाही,
नसतंय.
नाटक नाटक करा अगर ना करा
या वर्षी यात हा
ए असं करू की आपण
नाटक
काय
अध्यक्षाला जे पत्र देऊ केली हिरोच अध्यक्षाला.
कुणाला? होय नाटकात हिरो म्हणून होता काय?
आता कसं हल्लं म्हातारं.
आता कसं हल्लं काय अध्यक्ष राव, पोरं करा लागले ते, आता आम्ही नाटक करतोय म्हणलं माग नुसतं सपोर्ट करावं.
हा, नुसतं तुम्ही उगा पैसा खजिनदार म्हणून काम. हा
हा बघा कसं स्टेज गाजवतो आम्ही.
हा
हा
नाही स्टेज गाजी जा तुम्ही,
हा.
हा
पण आपण त्या यात्रे कमिटीला एक रुपया देणार नाही,
अहो आमच्या हातात कशाला जाता?
आमच्या हातात का तुम्ही खर्च करा, तुम्ही खर्च करा, हा तुमच्या हातात ना खर्च, पण एवढं काम करा पाहिजे बर का.
लागत ते खर्चाला द्या फक्त. तुमच्या हातात ना खर्च, हात ना तुमच्या हात ना खर्च. हा गावा
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा
हे असं कुठं असतंय?
गावच्या वर्गणीकडे हात घालूच नका.
काय राव,
तुम्ही नाटक करू वाटलं करा, नाही तर करूच नका.
अहो यात्रा आहे, पारंपरिक आलेली यात्रा आहे.
अरे कशाची परंपरा आली आणि काय आली?
काय राव दाजी,
तुम्ही बाया नाचवाय निघाला गाव घर घराघरी आग लावीत हिंडणार पुन्हा.
काय काय कुणाची आग लावली का?
मग काय
खरं बोलायला टोचतंय काय?
आता सोनं ह्याच्या पो शिपाईचं शिपाई लागलं नाही का?
ते शिपाई शिपाई लावली,
काय
शिपायाला आग
शिपाई मग ते तसं केलं, चूक केली हो.
अहो मग त्या शिपायानं गावात अशी कशाला झक मारायची?
हा
वयगड्या खरं आहे तुमचं
हा
ए अध्यक्ष वय म्हणते आपण आता ठरलं यात्रा हा कामाला लागता हो.
हो का, आम्ही लागतो का आम्हाला बर का? पुस्तक हुडकाचं, बायो हुडकाचं त्या
नाही, पण तुम्ही सगळं काम करा, आपण रुपया तुम्हाला देणार नाही मी.
हे असं कुठं असतंय?
या असं बोलू नका राव दाजी,
मग तसं तसंच
अहो गावचा पैसा आहे.
टाकून दिल्यासारखं.
तसंच
होय गावचा पैसा आहे.
हा गावचा पैसा काय तुम्ही तुमच्या घरातलं द्यायला लागलाय?
काय हा हा आपण गोळा करू, नाही दिलं तर नाही दिलं, आपण गोळा करू.
हा तुम्ही असं बोलताय ना दाजी, ईर्षी ईर्षी रिवर गावात नाटक होणारच.
हा द्यायचं नाही, आपण गोळा करू. हा हा
हा
बर बर
हा होणार नाटक नाही तर द्या राजीनामा तुम्ही.
होणारच नाटक. हा ती बी पैसा कसा गोळा करायचा आम्ही बघून घेऊ.
हा तुम्ही सरपंचाला द्या राजीनामा. हा आम्हा हा बघून घेऊ, बघू गाव कोणाच्या मागं आहे ते.
हा बघा की राव, यात्रेचं गली गली जाऊन गोरगरी गोळा करायची आणि चांगल्या कामाला पैसा नाही.
हा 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 बघा आणि हे द्यायचं नाही, नाही म्हणायचं पैसे उरलो म्हणायचं.
हा आम्ही काय नाटक आमच्या घरात करायला लागलो काय, लोकांसाठीच करायला लागलो.
हा हा चल जाऊ दे चल.
दाजी पण लक्षात ठेवा बरं का, आणि कसं नाटक होत नाही ते बी मी बघतो, आणि कुठून पैसा गोळा करायचा ते बी वाचताना बघतोय.
हा ते बघून घ्या, चल चल लागला आपल्याला. हा चल.
हा.
हा लय गेले त्याची.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.